केंद्र सरकारने नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यानंतर मराठी साहित्य क्षेत्राला बळ मिळाले असून नवीन पिढीला मराठी भाषेबाबत संशोधन करण्यास वाव मिळणार आहे आणि मराठीचा प्रचार प्रसार करण्यासही मदत होणार आहे. सामान्य लोकांमध्ये अभिजात भाषा म्हणजे काय याबाबत केंद्र राज्य सरकार निधी स्वरूपात कशी मदत करणार आहे याबाबत माहिती मिळावी याकरता पुणे पुस्तक महोत्सवात फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीने एक वेगळा स्टॉल इथे उभारण्यात आलाय. या ठिकाणी शिलालेखापासून ते केसरी वृत्तपत्राचे मराठीबाबत माहिती देणारे फलक तसेच दुर्मिळ ग्रंथही इथे ठेवण्यात आलेले आहेत.
नमस्कार, मी सौ Rohini Panse, Ahilyadevi high school for girls, Pune इथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज या पुस्तक प्रदर्शनामध्ये विद्यार्थिनींना आम्ही आणलेलं आहे आणि इथे हे एक दालन आहे, अभिजात मराठी भाषा दालन. अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी मुलींना मार्गदर्शन मिळालेलं आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला याचा अत्यंत अभिमान वाटत आहे आणि या अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळाला त्याच्यामुळे आता वेगवेगळ्या ठिकाणी रिसर्च करण्यासाठी किंवा इव्हन मला असं समजलं की प्रश्नपत्रिकांमध्ये सुद्धा आता ज्या वेगवेगळ्या भाषा असतात त्यात मराठी भाषेमध्ये सुद्धा त्याचं भाषांतरण येणार आहे. तर मराठी भाषेला हा जो अभिजात दर्जा मिळाला याचं उत्तम मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. धन्यवाद.
अ, नमस्कार. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीने आम्ही यावर्षी अभिजात मराठी भाषेला जो अभि मराठी भाषेला जो अभिजातचा दर्जा मिळाला तर त्यासाठीचा आम्ही अ, जे पुरावे आहेत किंवा संदर्भ ग्रंथ म्हणून वापरले गेलेले आहेत तर त्याचं प्रदर्शन आम्ही यंदा पुणे पुस्तक महोत्सवामध्ये भरवलेलं आहे. तर मी एम एची विद्यार्थिनी आहे, माझ्यासोबत बी एच्या वगैरे विद्यार्थिनी आहेत. तर आम्ही या उद्देशाने की बऱ्याचशा मुलांना किंवा वाचकांना अभिजात म्हणजे नेमकं काय हे माहीत नाहीये, तर अभिजात म्हणजे काय हे समजावं, त्याचबरोबर त्यासाठी पुरावे म्हणून जे ग्रंथ वापरले गेलेले आहेत तर त्या ग्रंथांची माहिती व्हावी आणि जे दुर्मिळ ग्रंथ आहेत जे आज विकत मिळत नाहीत तर ते पाहता यावेत किमान, या उद्देशाने आम्ही हे कलादालन सुरू केलेलं आहे.
अ, माझं नाव शुभ्रा याळगी आहे आणि या स्टॉलवरती मिळालेली विशेष माहिती म्हणजे आजच्या काळामध्ये मराठी भाषेचं बऱ्याच बऱ्याच अ, बऱ्या प्रकारे अ, वेगळं वळण मिळालेलं आहे आणि या स्टॉलवरती आल्यावरती तिची जुनी जी अ, भाषा होती किंवा जुन्या काळामध्ये जसं आपण बोललं जातो त्याच्यामध्ये जे अडॅप्टेशन झालंय ते आपल्याला लगेच कळून येतं आणि इथे बऱ्याच गोष्टी लावलेल्या आहेत जसं की पुढे पण आपल्याला फार फायदा होईल.